Archana रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आप आज आपण ढाबा स्टाईल शाही पनीर करणार आहेत. आता रेसिपीला सुरुवात करू. एक पॅन घेऊ, पॅनमध्ये एक चमचा तेल टाकू. तेल गरम झाले की आपण त्यामध्ये खडे मसाले टाकणार आहेत. खडे मसाल्यामध्ये बघा दोन लाल मिरची, एक मसाला मसाला विलायची, दोन तेजपत्ता, हिरवी विलायची दोन तीन, एक छोटा चमचा जिरे, चार पाच लवंग, चार पाच काळी मिरी. गॅस मिडियम करायचा. मिडियम गॅसवरतीच असं हा सारखं हलवून घ्यायचे मसाले, असे करपून द्यायचे नाही तर मग असं हलवत राहायचं. मिडियम गॅसमध्ये गेला म्हणजे मसाले करपत नाही तर. मग आता मसाले झाले आपले की त्यामध्ये हे दोन कांदे येतं, असे मोठे मोठे कापून घेतलेले दोन कांदे, त्याला आपण आता स मऊ करून घ्यायचं. कांद्याला गुलाबी कर कलर करायचं नाही. मग आता आपला कांदा मऊ झालेला आहे. त्यामध्ये एक इंच अद्रक, तीन हिरव्या मिरच्या, दहा बारा लसणाच्या कळ्या, हे आता आपण हे पण कांद्यासोबत परतून घेऊ एक ते दोन मिनटासाठी. आपला तर हे दहा बारा काजू येतं, दहा ते पंधरा मिनटं भिजून घालून घेतलेले येतं. भिजत नाही घातलं तरी चालतंय. आता आपण हे टोमॅटो टाकणार आहेत. हे तीन टोमॅटो आंबट घ्यायचे नाही तर असे गोडच लाल बघून टोमॅटो घ्यायचे. आंबट टोमॅटो असले की आपली ग्रेव्ही पण आंबट होती. थोडंसं मीठ टाकून घेऊ आपण. त्याला चांगलं मिठासोबत हलवून घ्यायचं. मग असं एक सगळं एकत्र करून घेणार आहेत आपण. त्यामध्ये एक वाटी गरम पाणी टाकू. हे पूर्ण मसाले आपल्याला शिजून घ्यायचे. तर हे झाकण लावून दोन ते तीन मिनटासाठी शिजून घेऊ. बघा आपले मसाले चांगले सगळे शिजून घेतलेले इथं. आता त्यामध्ये आपण एक बेडगी एक चमचा बेडगी मिरची पावडर, जिरा पावडर एक चमचा आणि एक छोटा चमचा हळद, ते पण आपण हे मसाल्यामध्येच घालून शिजून घ्यायचं आहे. मग ग्रेव्हीला कलर छान येत आहे. हे दोन चमचे दही घेतलेले, दही फिटून घ्यायचं. दही असं आंबट नसलं पाहिजे. आता आपण हे सगळी ग्रेव्ही असं चांगलं एकत्र करून हलवून घेऊ. ह्याला पण दोन ते तीन मिनटासाठी दही दहीसोबत ग्रेव्हीला शिजून घेऊ. बघा दही ग्रेव्हीचे कॉम्बिनेशन किती छान झालं आहे. आपल्या ग्रेव्हीला कलर पण चांगला आले बेडगी मिरची टा पावडर टाकल्यामुळं. बघा आता आपली मसाला तयार आहे. आता आपण ह्याला थंड करून मिक्सरमधनं काढून घेऊ. दोन चमचे तूप आणि एक चमचे तेल आपण टाकून घेऊ त्यामध्ये. तुम्हाला बटर जर आवडत असेल तर बटर बी टाकता शाही पनीरमध्ये, पण मी तूप टाकलेलं आहे. बघा आता हे गरम झालं की आपण त्यामध्ये एक एक बारीक कापून एक चमच्यावर लसूण घ्यायचा, पाच ते सहा क कळ्या लसणाच्या, आणि ते टाकून घ्यायचं. असं गुलाबी कलर करायचं नाही, अगं थोडंसं एक ते दोन सेकंद असं हलवून घ्यायचं तेलामध्ये.
आणि ते चांगलं असं हलवून झालं की आपण त्यामध्ये अर्धा चमचा बेडगी मिरची पावडर टाकायची. असं तेलामध्ये टाकायचं, मग कलर आपल्या भाजीला छान येत आहे. बा असं तेलामध्ये चांगलं असं हे करून पसरून घ्यायचं. गॅस असं बारीक ठेवायचा, मोठा गॅस केला की मिरची पावडर आपली सगळी जळती. बारीक गॅसच करायचं. हे आपण ग्रेव्ही करून घेतल्या सगळी टाकून घेऊ. ग्रेव्ही असे एकदम अशी एकदम बारीक वाटून घ्यायची. जर मोठी मोठी असेल तुम्ही चाळणीमधनं गाळून घेऊ शकता. मग आता ग्रेव्हीला असं चांगलं मिक्स करून घेऊ आपण पूर्ण. आणि ह्याला आता आपण चार ते पाच सात ग्रेव्ही अशी शिजून घ्यायची. बघा आपली आता ग्रेव्ही तयार आहे. आपले आप ग्रेव्ही पहिली शिजून घेतली, त्यामुळे आता काय भाजीला जास्त वेळ लागत नाही करायला. हे आता आपण अडीचशे ग्राम पनीर घेतलेलं आहे. याचे असे मोठे मोठे तुकडे करायचे, लय बारीक बी करायचे नाही तर. आणि कच्चंच घालायचं, तळायचं नाही. आणि कस्तुरी मेथी हातावर चोळून घ्यायची, काड्या काड्या बाजूला काढून टाकायच्या. शाही पनीरमध्ये कस्तुरी मेथी टाकल्यामुळं भाजीला टेस्ट चव चांगली येते. आता हे दोन ते तीन चमचे फ्रेश क्रीम टाकू. तुमच्याकडं जर फ्रेश क्रीम नसली तर दुधावर साईमध्ये थोडं दूध टाकायचं आणि फेटून ते घातलं तरी चालतं. बघा आता आपली ग्रेव्ही किती छान झाली. बघा भाजीला कलर मस्त आलेला आहे. आता आपण सगळे एकत्र असे ग्रेव्ही करून घेणार आहेत. ह्याच्यात चवीप्रमाणे मीठ टाकले. आता झाकण लावून फक्त दोनच मिनटासाठी शिजून घ्यायचं, जास्त वेळ ठेवायचं नाही. कारण पनीर टाकल्यावर जास्त वेळ ठेवलं की ते पनीर असं रबरासारखं होतं, त्यामुळे जास्त वेळ ठेवायचं नाही. बारीक कापलेली कोथिंबीर, एक छोटा चमचा साखर टाकू आपण. साखर आपल्या आवडीवर असती, नाही टाकलं तरी चालतं, पण शाही पनीरमध्ये थोडी साखर टाकली म्हणजे चांगलं लागते. एक चमचा आपण फ्रेश क्रीम टाकून घेऊ वरनं. आणि एक चमचा तेल असं गरम करून घ्यायचं. गरम तेलामध्ये एक छोटा चमचा बेडगी मिरची पावडर टाकायची आणि गरम करून असं वरनं टाकून घ्यायचं. मग आपली भाजी किती छान दिसायला लागलेली आहे. आपले ढाबा स्टाईल शाही पनीर तयार आहे. तुम्हाला कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.